नमस्कार मित्रांनो, तर मी सुदीप तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो कमिटीची मुलाखत घ्यायला. बरेच दिवस झाले मुलाखत घेतली नव्हती मैदानची. तर आपण आलो आता ममदापूर के एल तालुका निपाणी येथे. तर एकावन्न हजारचं दुबैल दुबैली बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलेलं आहे कमिटीने यात्रेचं. तर त्या संदर्भात ती मुलाखत असणार आहे. तर आपण आता संपूर्ण माहिती, त्याचं नियोजन कसं असणार आहे, त्याचं नियम व अटी काय आहेत, बक्षिसांचं स्वरूप काय आहे, हे सगळं आपण आता कमिटीला विचारूया. तर दादा आपण सगळं सांगा सांगा म्हणजे नेमकं मैदान कसं पार पडणार आहे.
श्री अंबिका देवी यात्रेनिमित्त पहिल्यांदाच आम्ही युवा शर्यती म्हणून हे प शर्यत आयोजित केलेले आहे आणि ममदापूर केसरी शर्यत हे पहिलंच वर्ष आहे. आणि जनरल बैलगाडी घोडागाडी शर्यत रविवार दिनांक एकोणीस पाच दोन हजार चोवीस ठीक तीन वाजता शर्यतीचं जे आयोजन केलेलं आहे ते.
तर आता बक्षिसं कोणती कोणती असणार आहेत ती आता कमिटी सांगेल.
जी आपण ही ममदापूरमध्ये प्रथमच एवढी मोठी शर्यत आयोजन केलं आहे. यामध्ये एकूण पाच गट आपण सोडणार आहे. त्यामध्ये पहिला गट आहे जनरल जनरल अ गट आणि यासाठी प्रथम क्रमांकाचे बक्षीस आहे एकावन्न हजार रुपये आणि द्वितीय क्रमांकाचं आहे एकतीस हजार रुपये आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे ते एकवीस हजार रुपये. आणि जनरल ब गटासाठी प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे एकवीस हजार आणि द्वितीय क्रमांकाचं पंधरा हजार आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे दहा हजार रुपये. तसेच आदत बैलगाडी देखील आपण शर्यत ठेवलेली आहे. त्यामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे अकरा हजार रुपये, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे सात हजार आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे पाच हजार रुपये. तसेच जनरल एक घोडा एक बैल शर्यत देखील आपण इथं ठेवलेली आहे. त्याचं प्रथम क्रमांक बक्षीस आहे अकरा हजार रुपये, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे सात हजार रुपये आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे पाच हजार रुपये. तसेच अनेक गट आहे आपला जनरल घोडागाडी शर्यत. जनरल घोडागाडी शर्यतमध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे सात हजार रुपये, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे पाच हजार रुपये, तृतीय क्रमांक बक्षीस आहे तीन हजार रुपये. ही अशा पद्धतीने ही शर्यत आम्ही ठेवलेली आहे.
प्रवेश फी.
आणि प्रवेश फी जनरल गटाची म्हणजे प्रवेश फी एकूण दहा टक्केप्रमाणे प्रवेश फी राहील. बक्षीसच्या दहा टक्केप्रमाणे प्रवेश फी आकारली जाईल.
तर मित्रांनो, आता तुम्ही किती गट आहेत, कोणतं बक्षीस आहे, कसं कसं होणार आहे हे तुम्ही बघितलाच. तर आता आपण नियम व अटी पण बघणार आहे आता कमिटीला. घ्या आता.
आता ह्या ममदापूर नगरीमध्ये येणाऱ्या सर्व बैलगाडी मालकांना एक विनंती आहे कमिटीची, हे मैदान आहे हे शासनाच्या नियमानुसार विना काठी लाठी बॅटरी ढकली असं होणार आहे. मेजॉरिटी कुठलीही चालणार नाही आहे.
आपल्या गावचा कुठलाच बैल नाही, आमच्या गावची कुठलीच गाडी नाही,
आणि पहिला म्हणजे सांगायचं झालं तर ह्या ममदापूरची कुठलाही गाडी ह्यात नोंद नाही आहे.
त्यामुळं
आणि कमिटीला कोणताही माणूस प्रिय नाही. कुणाची बैल माझी म्हणजे वय काय किंवा बैलगाडी माझा एक मालक माझ्या ओळखीचा असं कुणाचाही कोणी फॅन नाही.
मी कोणाचा फॅन आहे, मी फॅन आहे, मी कुठल्या बैलाचा फॅन आहे.
सर्व बैलगाडी मालक चालक सगळे आमची स्वतःची म्हणजे सगळ्यांची समानच आहेत आपल्याला. तसं दुसरं नियम सांगायला गेला तर आपण जे नियम घातल्यात त्या नियमांचं उल्लंघन केल्यास त्याच्यावर ममदापूर कायद्यानं कारवाई केली जाईल. त्यानंतर इथं प्रथम म्हणजे एक महत्त्वाचं सांगायचं झालं तर इथं चुकीला माफी ममदापुरात कधीही दिली जात नाही, चुकीला ही माफी नाही आहे. त्यानंतर मैदानाचा निकाल हा ड्रोन कॅमेऱ्यात बघूनच दिला जाईल.
हां,
आणि जे हे मैदान होणार आहे हे आमच्या गावातील सर्व शर्यतप्रेमीकडून वैयक्तिक वैयक्तिक बक्षीस काढून बिडून ठेवलेलं आहे. ह्याच्यामागे कुठल्याही जास्त गाड्या करून प्रवेश फी मिळून कमिटीला फायदा करून घ्यायचा काही संबंध नाही आहे यात. आणि मैदान हे करेक्टच होणार, ढकली बिकली काहीही चालणार नाही. आणि हे आता महाराष्ट्रात एक समजूत आहे, कर्नाटकचं मैदान म्हटल्यावर ढकली आणि बॅटरी होणार, हे कोणीही डोक्यात घ्यायचं नाही. हे मैदान एकदम करेक्ट होणार. महाराष्ट्रात देखील एवढं स्ट्रिक्ट होणार आणि तेवढं मैदान स्ट्रिक्ट होणार. इथं ढकली बॅटरी बिटरी काही चालणार नाही. आणि ज्याचा बैल ढकली आणि बॅटरीनं पळतोय त्यानं कृपया करून या बै मैदानावर येऊन या मैदानाला गालबोट कोणी लावू नयेत. ज्याचा बैल पळतोय त्यानं आपल्या बैलाच्या जोरावर पळावा, बॅटरी बिटरी लावून इतर काहीही चालणार नाही. आणि ममदापूरचं मैदान आहे हे करेक्टच होणार. त्यामुळं इथं कोणीही मी ढकली किंग आहे, मी बॅटरी किंग आहे म्हणून काही चालणार नाही. जो ढकली किंग आहे, बॅटरी किंग आहे त्याला ममदापूरचा किंग काय असतात ते बी दाखवलं जाईल. त्यामुळे इथं कोणीही मी लई हे आहे ते आहे इथं पट्ट्यावर काहीच चालणार नाही.
आणि आम
नाहीतर ममदापूरच्या जवळजवळ दीडशे पोरांच्या हातात काटे आहेत. त्यामुळं कोणीही तेवढं धाडस करू नये ही कृपा करून आमच्या कमिटीची एक विनंती आहे. नाहीतर कमिटीचं जर काट्या पडाल तर त्याला आम्ही कमिटी जबाबदार राहणार नाही. त्यात बरं वाईट झालं तर ते कमिटी जबाबदार राहणार नाही. पहिलाच नियम सगळ्यांनी सांगण्यात येत आहे. आणि अनेक नियम झाला, गाडीचा नियम हा पूर्ण ड्रोनमध्ये बघू बघून दिला जाईल. जरा जरी कुठे ढकली किंवा बॅटरी झाली, एकला जरी गाडी आली तिचा नंबर कॅन्सल करण्यात येईल आणि गाड्या चेक करूनच गाडीवान बसला जाईल.
आणि गाड्या चेक करूनच
आणि एक आत्ताचं एक हे झालं आहे, आता एक प्रत्येक शर्तीला चालू आहे, पंच कमिटीने निर्णय द्यायच्या अगोदर गाड्या सुटत आहेत.
एकच गाडी. हां, हे महत्त्वाचं.
होईला पंचांनी झेंडा दाखविल्याशिवाय गाड्या सुटणार नाहीत. आणि ज्या गाड्या पंचांनी झेंडा दाखवायच्या सुटल्या त्या गाड्यांचा नंबर ग्राह्य धरला नाहीत, लाटच्या गाडीचा नंबर ग्राह्य धरला जाईल. इथं एक आणि एक हे मैदान आमचं हे आहे किंवा मैदान पळवायचं आणि तुम्ही आमचं नियमान उल्लंघन केला होणार, परंतु आमच्या कायद्यानं जर ज्याला लास्टला जरी गाडी एक पळून आली त्याला कुठलीही बॅटरी नाही, ढकली नाही, काय नाही, आम्ही एकावन्न हजार रुपये त्या गाडीला देणार. बरं ती गाडी लास्टला येऊन देत, त्या गाडीला काही ढकली किंवा बॅटरी झाली तर त्याला एकावन्न हजार रुपये बक्षीस आम्ही देणार. बक्षीस हे कंपल्सरी देणारच आम्ही.
तेच की आम्हाला काय कुठल्या पट्ट्यावर जायचं.
आम्हाला कुठल्या काय पैशाची आणि प्रवेशफीची म्हणजे चार पैसे मिळवायसाठी हे मैदान नाही आहे आपलं. नियमानं कोण गाडी पळवेल त्यालाच नंबर दिला जाईल किंवा पहिल्या चार गाड्या नंबरात आल्यात, अंतर टाकून आल्यात म्हणून आम्हाला चालणार नाही. सगळ्यांनी जर ढकली असली तर पाठीमच्या गाडीनी कुणाला ढकली नाही, कुणाला बॅटरी नाही, त्याला एक दोन तीन देण्यात येईल. असे हे ममदापूरचं मैदान पूर्णपणे स्पष्ट आणि नियोजनबद्ध होईल.
सगळ्यांनी एक निवेदन आहे म्हणा, सगळ्यांनी या.
आणि सगळ्यांनी एक कळकेची ममदापूर ग्रामस्थांच्या वतीने आहे, कृपया ही सर्व युवा मंडळीकडून आपण पहिल्यांदा एवढं मोठं मैदान ठेवायचं धाडस केलेलं आहे, ह्याला कुणीही कृपया करून गालबोट लावण्याचा कुणीही प्रयत्न करू नयेत.
सर्व गाडी
एवढीच आमची कमिटीकडून सर्व महाराष्ट्र शौकीन असून देत, कर्नाटक शौकीन जे जे लांब येणार आहेत त्यांनी सगळ्यांनी बैलगाडी मालकांना देखील आमची आणि चालकांना देखील विनंती आहे, कुणीही मैदानाला गालबोट लावू नयेत.
आता ममदापूर अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त जे आम्ही जनरल दुबैलगाडी एकावन्न हजारच्या बक्षीसाठी जे शर्यतीचे आयोजन केलं आहे, त्यासाठी एन डी फॅन्स क्लबचे
निखिल लाटकर.
निखिल लाटकर साहेब आणि Sanglikar सुदीपचे Sanglikar Sudip साहेब हिनी उपस्थित राहून आमासनी आमच्या मैदानाचे नियोजन जे काय आहे, आमच्या काय अटी व नियम आहेत ते सर्व आपल्या चॅनेलद्वारे आपल्या ह्या कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये दाखवण्याचं जे आमच्यासाठी प्रयत्न केलेत त्यासाठी मी आमच्या गावकऱ्यांच्या, ममदापूर गावकऱ्यांच्या तसेच ममदापूर युवा शर्यत कमिटीच्या वतीने आणि सर्व प्रेक्षकांच्या वतीने त्यांचा आभार मानतो. आणि त्यांनी येऊन आम्हाला सहकार्य केलं. असंच परत एकदा एकोणीस तारखेला त्यांनी त्यांचा याच्या आधी जे काय काय त्यांच्या बाबतीत घडलेलं आहे त्यांचं सूत्र किंवा त्यांचं जे नियोजन आहे ते आम्हाला मार्गदर्शन करून त्या दिवशी देखील आम्हाला सहकार्य मिळावं अशी त्यांच्याकडे अपेक्षा करतो. आणि त्यांनी इथे आल्याबद्दल आम्ही त्यांचा जाहीर आभार व्यक्त करतो.
आभार आहे, आभार आहे.
Thank you thank you.
तर मित्रांनो, हे आता ममदापूर कमिटीची मुलाखत होती आणि नियमवाटी तर तुम्ही कडक आहे ते बघितलायसाच, त्यामुळं कसं आहे नियमाला धरूनच या इथं. मेजॉरिटी करायची असली तर त्या उद्देशाने येऊच नकासा, कारण कर्नाटक आहे सगळं चालतंय, कर्नाटक आहे काय अडचण नाही, बॅटरी चालत्या ढकली चालत्या, हे असं डोक्यात उद्देश ठेवून येऊच नकासा, नाहीतर सरळ मग प्रवेश फीचा नुसतं खर्चात पडशील आणि टेम्पो भाड्यातच खर्चात पडशील. तर त्यामुळे सगळे नियम व अटी वाचूनच आणि हे व्हिडिओ आता तुम्ही बघितला असशीलच, तर पुढं तुम्हाला पट्टा पण दाखवण्यात येईल, जेणेकरून तुम्हाला गाडी नोंद करताना काय अडचणी येऊ नयेत. इथंपर्यंत येऊन खर्चात पडण्यापेक्षा डायरेक्ट मोबाईलवर बघून तुम्हाला गाडी नोंद करणं सोपं जाईल. धन्यवाद मित्रांनो.